श्री केशव नारायण पाटील यांचा सहामोट विहीर संबंधी उपोषणाचा इशारा. इंगळी, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर येथे मार्च महिन्यामध्ये सहामोट विहीर ढासळली होती. सदर विहिरीसाठी काही निधी मंजूर झाल्याच्या बातम्या प्रसिद्ध झाल्या होत्या. परंतु सदर विहिरीचे काम चालू नाही. तसेच सध्या दक्षिण बाजूकडील असणारी भिंत व रस्ता खचत आहे. त्यामुळे तेथील असणाऱ्या घरांना धोका निर्माण झालेला आहे. त्यामुळे शासनाने त्वरित लक्ष घालून लवकरात लवकर सदरचे पूर्ण काम करावे. पूर्वी त्या विहिरीजवळ असणारे छोटे व्यावसायिक यांचे व्यवसाय पूर्णपणे विहिरीत पडल्याने त्यांना अद्यापही कोणत्याही प्रकारची शासनाकडून मदत मिळालेली नाही. तीही मदत त्यांना मिळावी अशी मागणी होत आहे. अन्यथा सदर कामासाठी श्री केशव नारायण पाटील, उद्धव ठाकरे शिवसेना शहर प्रमुख, इंगळी यांनी उपोषणाचा इशारा देण्याचा निर्णय घेतलेला आहे. तरी या कामी प्रशासनाने त्वरित लक्ष घालून सदर विहिरीचे बांधकाम सुरू करून येणे जाण्यासाठी रस्ता करावा अशी मागणी नागरिकांमधून होत आहे.